श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 102. एक नामप्रेमी नागराज रामदासी गोंदवले यांनी लिहिलेला चैतन्य स्मरण 1998मधील परमपूज्य बाबा बेलसरे यांच्यावरील लेख अतिशय सुंदर आहे, तो आपण पाहूयात. ज्या पुरुषाला अनंताचा साक्षात्कार झाला आहे त्या महात्म्याला सत्पुरुष म्हणतात आणि ज्या पुरुषाला अनंताचा स्पर्श झाला आहे त्या पुण्यात्माला उच्च कोटीचा पुरुष म्हणतात. असे होते आपले बाबा. आपल्या सद्गुरूंच्या श्री महाराज आज्ञेनुसार वाटचाल करणे, श्री महाराजांच्या सांगण्यापलीकडे काही नाही असे खात्रीपूर्वक समजून त्यानुसार जगणे, अर्थात त्यांच्या आज्ञेमध्ये मीपणाने विरघळून जाणे, अशा गुणांनी शोभणारे ते नामोपासक होते. तशीच त्यांची वागणूक होती. बाबा मोठे कर्तृत्ववान होते. कर्तव्यनिष्ठ असून त्यांना कर्तव्य करण्याची आवड होती. ज्ञानशाखेतील अनेक शाखांचा बारकाईने अभ्यास केला होता, परंतु त्याचा त्यांनी कधीही अभिमान बाळगला नाही. त्यांचे जीवनचरित्र अनुकरणीय होते. त्यांना उघडा व्यवहार फार पसंत असे. ते आत बाहेर पवित्रपणा राखून जीवन जगले. त्यांनी हजारो लोकांना नामाला लावले. त्यामुळे त्यांचे जीवन दिव्य झाले. एका नामाभोवती त्यांचा आचार, विचार आणि उच्चार असे. नामाशिवाय जगणे म्हणजे मृतवत जीवन असे त्यांना वाटे. त्यांचा जन्मजात पिंड परमार्थाचा होता. त्यामुळे आनंदमय जीवन जगण्याची त्यांची तयारी बरीच झाली होती. त्यांची बुद्धी वयाच्या चौथ्या वर्षापासून सतेज आणि कुशाग्र होती. प्रारब्धानुसार त्यांची आणि श्री महाराजांची भेट झाली. श्रींचा अनुग्रह होऊन कृपा झाली. त्यांच्या दुसऱ्या भेटीतच बाबांचा आदर करून ज्ञानेश्वरीचे निरूपण करण्यास बसवले. त्यांनी अहोरात्र नामासाठी आपले जीवन व्यतीत केले. नामाच्या थोडेसे इकडे तिकडे झाले की त्यांचा जीव कासावीस होत असे. एका नामाबाहेर ते कधीही गेले नाहीत. श्री महाराज म्हणजे मूर्तिमंत नाम. नाम हे परमात्म स्वरूप आहे. मला बोलायला यायला लागल्यापासून माझे बोलणे थांबेपर्यंत एका नामाशिवाय काहीही बोललो नाही असे श्री महाराज म्हणत. इतके श्री महाराजांचे नामाशी तादात्म्य होते. मी गेलो नाही, मी जात नाही, फक्त मी एका नामातच आहे. त्यांच्या अंतकालच्या वेळी शेवटचे शब्द, जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावी खूण. अशा त्या नाम परंपरेत बाबांचे महत्त्वपूर्ण स्थान असून स्वतःच्या मीपणावर स्वामित्व गाजवून एका नामाशिवाय दुसरे सत्य नाही असा त्यांनी अनुभव घेतला. एकदा आम्ही बसलो असताना ते म्हणाले की शब्द हेच ब्रह्म आहे, शब्द हेच ब्रह्म आहे, अशी त्यांनी आपली आतली अवस्था सांगितली.
बाबांची नामसाधनेतील खोली फार विस्तार पावली होती. इथे गोंदवल्यात असताना म्हणाले, मी नामाची साखर खाल्ली आहे, मला त्याची गोडी लागली आहे. पुन्हा एकदा मालाडमध्ये बसलो असताना म्हणाले की मला नाम घेताना इतका आनंद होतो की एखादे लहान मूल हातात घेतल्यावर होते तसे. वारंवार ते असे म्हणत की तुम्ही घाबरू नका, मला नाम सांभाळत आहे, अशी त्यांची नामावर निष्ठा होती. श्री तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे राम म्हणता वाट चाली, यज्ञ पावलो पावली, त्यांची अवस्था तशीच होती. अंतर्मनातील नामाची खोली अशी असूनही बाहेरचे कार्य स्वरूपसुद्धा फार विशाल होते. श्री महाराजांनी नामाचे बी पेरले. श्री ब्रह्मानंद महाराज, श्री आनंदसागर, डॉक्टर कुर्तकोटी आणि श्री तात्यासाहेब केतकर यांच्यामुळे याचे मोठ्या वृक्षात रूपांतर झाले. त्यांच्या खालोखाल या अनुस्यूत परंपरेमध्ये त्या नामवृक्षाची जोपासना आत्तापर्यंत कोणी केली असेल तर बाबांनीच. ती त्यांच्यापुरतीच न राहता निरूपणाच्या आणि ग्रंथांच्या माध्यमाने अनेकांच्या बुद्धीमध्ये परिवर्तन करून ही नामपरंपरा टिकवण्याची, वृद्धिंगत होण्याची शक्ती जागी केली, हे त्यांचे प्रधान कर्तृत्व होते. श्री महाराजांच्या क्षेत्रात नामाचे वातावरण, आध्यात्मिक भूमिका, श्री महाराजांची आध्यात्मिक श्रीमंती, वैभव, सेवाधर्म इत्यादी श्री महाराजांच्या सत्तेने घडत असले तरी त्यात सिंहाचा वाटा बाबांच्या तपश्चर्येचे फळ आहे असे म्हणायला हरकत नाही. नामसाधनेने परमार्थ मार्गाची वाटचाल करीत असताना त्यांनी जे आचरण केले आहे ते शिकवणीच्या रूपाने आपल्या उपयोगी पडेल म्हणून सोप्या साध्या शब्दात खालीलप्रमाणे देत आहे. 1. नामाचा अविरतपणे अभ्यास. आपल्या देहात रक्ताभिसरण सारखे चालू असते, तसेच सहजतेने बाबांचे नाम चालू असायचे. एकदाही त्यांनी वैखरी वाणीने श्रीराम शब्द उच्चारलेला आम्ही ऐकला नाही. 10 वर्षापूर्वी आम्हाला म्हणाले होते की गेल्या 25 वर्षामध्ये एक दिवससुद्धा माझा नामस्मरणाचा सकाळचा नियम चुकला नाही. साधन एकसारखे चालणे ही श्री महाराजांची कृपाच, यात संशय नाही. अभ्यास करण्यात त्यांनी कधीही कचुराई केली नाही. आता तुमचे नाम चालू आहे ना, चालू आहे ना असे सारखे विचारून आम्हाला जागरूक करायचे. माझे तरी चालू आहे असे म्हणायचे. या शब्दांनी जीवनाचे ध्येय लोकांच्या नजरेत आणण्याचे काम त्यांचे सतत चालू असायचे. श्री महाराज म्हणत, एकदा बुद्धीला पटले की मग मनुष्य केल्याशिवाय राहणार नाही. या दृष्टिकोनातून ते प्रत्येकाला पटवून द्यायचा प्रयत्न करीत असत. मग जीवाचे काम झाले असा त्यांचा आग्रह असे. साधनाचा गाभा असेल तर वृत्ती अंतर्मुख असते, नामाशिवाय अंतर्मुख होणे सोपे नाही असे ते म्हणायचे. कुठल्याही परिस्थितीत मी कितीही बहिर्मुख असलो तरी 5 मिनिटात माझे मन नामाभोवती गोळा होते असे ते सांगत.
बाबांचे वृत्तीकडे तीक्ष्ण लक्ष असे. 2. तडजोड नाही. कोणत्याही परिस्थितीत व कुठल्याही गोष्टीत नामाच्या बाबतीत तडजोड करावयाची नाही. या व्रतस्थपणाने ते आजन्म राहिले. प्रत्यक्ष आम्हालाच म्हणाले की स्वतः अभ्यास करून सांगतो, एखाद्या पतिव्रतेप्रमाणे 20-20 वर्ष एका ठिकाणी राहून सकाळ ते संध्याकाळपर्यंत नाम अखंडपणे टिकवून तसे आचरण केल्याशिवाय नाम स्थिर होणार नाही, नामात गोडी उत्पन्न होणार नाही. नामात प्रेम आले की आपले काम झाले. तुम्ही सुद्धा असे करावे, आता नामाला वाहून घ्यावे, असे त्यांनी कडकपणे सांगितले. प्रपंचात दुसऱ्याशी कठोर व्हावे लागते, परमार्थात स्वतःशी कठोर व्हावे लागते, असे श्री महाराजांचे सांगणे असे. बाबा म्हणाले, देहाच्या बाबतीत स्वतः अभ्यास करून सांगतो की life is a dead horse असे वर्तन ठेवावे. जरुरीपुरते देहाला तुकडा टाकून त्याच्याकडे वेगळेपणाने पाहावे. मी घरात राहणारा संन्यासी आहे. अपरिग्रहता अंगी बाणवली होती. साधनेमध्ये जसेच्या तसेच राहिले पाहिजे, कोणत्याही कारणाने साधनेत खंड पडता कामा नये असे म्हणत. त्यात फरक नसावा, त्याचा स्तर कमी जास्त होत नाही इकडे लक्ष द्यावे, म्हणजे अखंड सावधानतेचा अभ्यासच आहे आणि तो केला पाहिजे. ही खरी वस्तुस्थिती आहे आणि ती अत्यंत कठीण गोष्ट आहे, ती त्यांनी करून दाखवली. 3 नंबर, स्पष्ट वक्तेपणा. बाबांच्याकडे आलेला माणूस कोणत्याही क्षेत्रातील उच्च दर्जाचा अधिकारी असला किंवा अन्य कोणीही असला तरी भगवंताच्या नामाचे सत्यत्व काय आहे, खरा मार्ग कोणता आहे हे भीडभाड न ठेवता सांगितल्याशिवाय ते कधीही राहिले नाही. याविषयी पूज्य बाबांना श्री महाराजांची अशी आज्ञा होती की कोणीही येऊ दे, अगदी ठासून सांगावे, परत काही विचारले तर माझ्याकडे बोट दाखवावे. हा श्री महाराजांचा दृष्टिकोन त्यांनी आत्मसात केल्याने ते स्वतः त्यापासून अलिप्त असायचे. 4 नंबर, वैचारिक बुद्धिमत्ता. एका साधकाने श्री महाराजांना विचारले की बाबांना काहीतरी द्यावे असे वाटते, काय करू? श्री महाराज म्हणाले, काहीही जरूर नाही. बाबांना, केशवरावांना मी केव्हाच दिले आहे, ते म्हणजे विचार धन. बाबांना शिकवण्याची कला असल्यामुळे कोणताही सूक्ष्म आणि कठीण विषय सोपा करून सांगत. स्वतः मर्मग्राही असल्याने कोणत्याही गहन विषयातील मर्म लक्षात घेता येईल अशी त्यांची सांगण्याची पद्धत होती. वक्त्याचे लक्षण विषय समजावताना वेळेचे भान ठेवून कमी अगर जास्त शब्दात मांडणे हे महत्त्वाचे आहे. ते भान त्यांना पुरेपूर होते.
5 नंबर, अमर्याद अवलोकन. अथातो जीवन जिज्ञासा हे बाबांच्या जीवनाचे सूत्र असल्याने या निरीक्षण शक्तीचा त्यांनी साधनेच्या दृष्टीने उपयोग करून घेतला. अनेक लोक साधन होण्यासाठी श्री महाराजांची कृपा पाहिजे असे म्हणत, पण बाबांच्या मते जोपर्यंत देहबुद्धी असते तोपर्यंत प्रयत्न करणे अत्यंत आवश्यक आहे, नाही तर माणूस फसतो म्हणायचे. त्याकरता स्वप्रयत्नाला जोर दिला पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. 6. अध्यात्माला पोषक वातावरण. बाबांचे सांगणे असे होते की आपल्या भोवती नेहमी साधनेला अनुरूप असे वातावरण ठेवावे, म्हणजे संगतीला चांगली माणसे बरोबर असणे वगैरे. हे बाहेरचे असले तरी त्याने अंतरंग शुद्ध ठेवण्यास मदत होते. आपापल्या स्वभावानुसार सांभाळणे आवश्यक आहे. कोणी निंदा करणारा असेल तर त्या वृत्तीकडे लक्ष ठेवून माझ्या हातून तसा दोष घडणार नाही असे तिकडे पाहिले पाहिजे. एकदा आमच्यासमोर कुणाला तरी म्हणाले, परस्त्री आणि पैसा या बाबतीत मी कच्चा नाही. यामुळेच श्री महाराजांनी मला जवळ करायला एक कारण आहे. ह्याच्याशिवाय निरूपणात तेज पडणार नाही. ते प्रत्येकाने सांभाळले पाहिजे. कॉलेजमध्ये शिकवताना आपण मुलींना वडिलांसारखे वाटले पाहिजे असे पथ्य श्री महाराजांनी त्यांना सांगितले होते. ते त्यांनी अक्षरशः पाळले होते. 7. मूल्यमापन. भगवंताचे दर्शन व्हावे अशी खरी इच्छा होणे म्हणजेच ध्येय ठरणे. एकाने बाबांना असा प्रश्न केला की आपण आपले साधनेतील मर्म काय? एकदम त्यांनी उत्तर दिले, व्हॅल्युएशन, मूल्यांकन. बाबांच्या जीवनात प्रत्येक क्षणी नामाला सुप्रीम व्हॅल्यू, सर्वोत्तम मूल्य असे. ते आज आपल्या बाबतीत नाही. ते सांगत की नामाजवळच नामाचे प्रेम मागावे. महाराज आणि नाम काही वेगळे नाहीत. तेव्हा त्यांची प्रार्थना करावी आणि म्हणावे, आता मला नामाचे प्रेम द्या. बाबांचा विवेक सदा जागृत असल्यामुळे ध्येयाकडे अग्रेसर व्हायला वेळ लागला नाही. 8. सद्गुरूंवर निस्सीम प्रेम. बाबांनी एकदा श्री महाराजांना विचारले की आपण मला का जवळ केले? श्री महाराज म्हणाले, मी सांगितलेले तुम्ही ऐकाल अशी खात्री झाली म्हणून तुम्हाला जवळ केले. असे दोघांचे परस्पर प्रेम होते. एकदा श्री महाराज त्यांना म्हणाले, नामाला प्रेमाची जोड द्यावी, त्यातल्या त्यात सद्गुरूंची जोड द्यावी. तसेच त्यांनी आचरून दाखवले. बाबा सांगायचे, माझ्यातील श्री महाराज काढले तर मी नाहीच. 9 नंबर, नामसाधनेतील वाढ. श्री महाराज म्हणायचे, ज्याने जीभ जिंकली त्याने अर्धा परमार्थ जिंकला. जिभेची कामे 2, खाणे आणि बोलणे.
बाबांचा आहार साधा, सात्विक आणि मित असे. त्यामुळे साधनेला अनुकूल अशी मनाची धारणा राहते असे म्हणत. माणसाला सामान्यतः 4-4.5 तास झोप पुरते. त्यांनी निद्रेवर स्वामित्व मिळवले होते. आळसाला आपल्या जवळपास फिरकू दिले नाही. ज्या वाणीने आपण नाम घेतो त्याने अपशब्द बोलू नये. अनावश्यक बोलण्याने शक्ती खर्च होते असे ते म्हणत. सद्गुरूंच्या आज्ञेने निरूपण करतो, आपल्या नामाच्या अनुसंधानाला धक्का लागणार नाही याची दक्षता घेतो असेही म्हणत. उपनिषदे, गीता, प्रारब्धांची गती इत्यादी विषय कितीही कठीण असला तरी सामान्य लोकांनाही समजेल असेच त्या विषयाचे ते प्रतिपादन करीत. हे सांगताना श्री महाराजांची वचने आणि नामावरील श्रद्धा, निष्ठा वाढीस लागावी असा त्यांचा हेतू असे. 10 नंबर, प्रामाणिकपणा. आपल्या साधनेतील अनुभव सांगताना बाबांनी कधीही बौद्धिक अप्रामाणिकपणा दाखवला नाही. अनुभवाच्या बाबतीत ज्यामुळे आपल्या भगवंताच्या निष्ठेत वाढ होते, वृत्ती बदलते, प्रतिक्रिया बदलते अशा कसोट्या लावाव्यात असे म्हणत. तसे नसेल तर तो भ्रम खूप आहे. त्यांनी दांभिकपणा कधीही खपवून घेतला नाही. 11 नंबर, लीनता. एकदा बाबा म्हणाले, मला श्री महाराजांच्या चरणाशी लपून असावे असे वाटते. विद्वत्ता आणि लीनता ही जोडी एका ठिकाणी असलेली क्वचितच पाहण्यास मिळते. अहंकार गेल्याशिवाय नम्र होता येत नाही. 12. लोकेशणावर मात केली. श्री महाराजांनी त्यांना अमानित्वाचा अभ्यास करण्यास सांगितले होते. साधन काळात अनेकांना पराभूत करणारे काही असेल तर लोकांच्याकडून मान मिळावा ही इच्छा. या वासनेला बाबांनी कधीच वाव दिला नाही. त्याच्या वाऱ्याला सुद्धा ते कधी उभे राहिले नाहीत. अमानित्वाच्या अभ्यासाचे जनप्रियत्व हे प्रधान अंग आहे, ते त्यांना उदंड लाभले. 13. मुमुक्षूंबद्दल अत्यंत तळमळ. सत्पुरुषांचे प्रधान लक्षण असेल तर दया आणि करुणा. बाबांनी प्रत्येकाचे अंतरंग सुधारावे आणि नामाचे प्रेम यावे म्हणूनच अपात्र असले तरी करुणेपोटी असंख्य लोकांना जवळ केले. श्री महाराजांची लोकांचा दोष दाखवण्याची खुबी बाबांनी आत्मसात केली होती. ज्याचा दोष असेल त्याचा तो दोष म्हणून न पाहता त्यांना समजावून आपलेपणाने अत्यंत कळवळून त्यापासून ते परावृत्त करायचे. प्रत्येक वेळी हे श्री महाराजांचे कार्य आहे याची पदोपदी त्यांना जाणीव असे. दिवसभर बोलले तरी त्यांच्या आर्ततेमध्ये यत्किंचित बदल होत नसे. श्री महाराज सर्वांना सांगत की तुम्ही नुसते नाम घ्या, बाकीचे सर्व मी करतो. बाबांनी अनेक लोकांना असे आश्वासन दिले की मी मोठ्या जबाबदारीने सांगतो, अभ्यास करावा, काम होईल. यात दुसऱ्याच्या मनातील ओझे कमी करण्यासाठी नसून भगवंतावरील श्रद्धा दृढ व्हावी हा त्यांचा हेतू असे. बाबांनी श्री महाराजांना पुढे करून नामाविषयी लोकांच्या मनात तळमळ निर्माण केली.
उपसंहार. बाबांचे आदर्श जीवन म्हणजे एक गुरु, एक मंत्र, एक ग्रंथ ज्ञानेश्वरी, एका झोपडीत राहणे, दोन वेळ साधे जेवण एवढेच पुरे असे होते. प्रपंचात राहूनही तसेच वागले. गुरुकृपेने सहज अभ्यास घडणे आणि अभ्यासाने कृपा लाभ होणे, बाबांच्या जीवनात या दोन्हीचा समन्वय दिसून येतो. गुरुकृपा हा परमार्थात सर्वोच्च देणगीचा द्योतक आहे. गुरुकृपेनेच या मार्गात सुखरूप राहता येते आणि अध्यात्माचा सागर आनंदाने पार करता येतो. बाबांनी 60-65 वर्षापासून अधिक काळ नामसाधनेत घालवला. सद्गुरू भेटीनंतर एखाद्या तपस्व्याप्रमाणे नामासाठीच जगले. याचे पर्यावसान अखेर ते पूर्ण नामाच्या ताब्यात गेले. बाबांच्या शेवटच्या दिवसात त्यांनी अगदी व्यवस्थितपणे सगळ्यांना योग्य निरोप पोचवून अत्यंत प्रेमाने जगाकडून निरोप घेऊन नामातच ते विलीन झाले. बाबांच्या पुण्यचरणी शतकोटी प्रणाम. ऋणनिर्देश विश्वस्त मंडळ गोंदवले. आपण उदार मनाने बाबा बेलसरे या थोर व्यक्तिमत्वाच्या बाबतीत हेतुपूर्वक कृतज्ञता भाव व्यक्त करायला संधी दिली, त्यासाठी मी कृतज्ञ आहे. हा सुंदर लेख नागराज रामदासी गोंदवले यांनी लिहिलेला आहे. श्रीराम जय राम जय जय राम.